नमस्कार मंडळी, चला तर आता श्रावण दोनच दिवसावर आलेला आहे. त्या अगोदरच अशा पद्धतीची अंड्याची झणझणीत भाजी एकदा नक्की बनवून खावा. खूपच मस्त आणि भन्नाट चवीचे कालवण तयार होतं. चला तर लगेच सुरुवात करूयात. इथे मी तीन अंडी घेतलेली आहे, पाण्यामध्ये उकडायला ठेवलेली आहेत. पाणी वरती आलं टाकायचं आहे अंड्याच्या, म्हणजे जास्त पाणी असेल तर अंडी व्यवस्थित अशी उकडली जातात. त्यानंतर एक कांदा घेतला, याला चारही बाजूने मी कट करून घेतलं. आता गॅसवर याला भाजून घेऊयात. तोपर्यंत एक वाटण तयार करायचं आहे. तीन हिरव्या मिरच्या घेतल्या, काही फुटाणे घेतलेले आहे मूठभर, थोडंसं आलं लसूण खोबरं घेतलेलं आहे कापून. त्यानंतर एक चमचा मीडियम साईजचा आहे, म्हणजे पळीच आहे तेवढी भरून मी इथे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. आपल्याला हे सगळं भाजून घ्यायचं आहे. कांदा भाजत आहे तोपर्यंत आपण हा मसाला देखील भाजून घेऊयात. आता तवा ठेवला गॅसवर, यामध्ये खोबरं टाकून घेतलं, थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि खोबरं छान तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. अंडे देखील उकडत आलेले आहेत. आता खोबरं भाजत आलं, यानंतर लगेच सगळं टाकून द्यायचं आहे, म्हणजे मिरच्या, फुटाणे, आलं लसूणसुद्धा यामध्येच टाकून घ्यायचं. छान असं परतून घ्यायचं, म्हणजेच भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. तर खमंग भाजला की भाजीची चव किंवा कालवणाची चव अप्रतिम लागते. तरीही मी संडे स्पेशल बनवलेलं होतं. चला तर मग आता भाजलेला कांदासुद्धा यामध्ये टाकून घ्यायचा आणि छान असा आपल्याला तो सुद्धा भाजून घ्यायचा आहे पुन्हा तेलामध्ये. आता जे बाजरीचं पीठ घेतलं होतं ते सुद्धा टाकून घ्यायचं, सगळं मिक्स करायचं आणि छान असं भाजून घ्यायचं आहे खरपूस. चला तर आता बघू शकता पीठ थोडंसं भाजत आलेलं आहे, रंग थोडासा बदलला की लगेच सगळं भाजून झालेलं काढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण मिक्सरमध्ये टाकून याला बारीक वाटण करून घ्यायचं आहे पाणी घालून, किंवा तुम्ही पाट्यावरती देखील वाटू शकता. तर अशा पद्धतीचं अंड्याचं कालवण एकदा बनवून बघा, तुम्ही प्रत्येक वेळी याच पद्धतीने बनवून खाताल, खूप मस्त लागतं आणि बोटं चाटायला तुम्हाला मजबूर करेल एवढं मस्त आणि झणझणीत ते कालवण तयार होतं. चला तर मसाला काढून घेतलेला आहे. आता थंड झाला की मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा, थोडीशी कोथिंबीर टाकायची दांडक्यासकट आणि पाणी घालून बारीक वाटण तयार करून घ्यायचं. तर ते वाटण मी या पद्धतीने बनवून घेतलेलं आहे, बघू शकता. तर खूप मस्त हे कालवण तयार होतं. बाजरीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागतं. काला करून जर खाल्लं तर खूपच मस्त लागतं. अगदी बारीक वाटण तयार केलं, अंडे देखील उकडलेले आहे, काढून घेतले, सालं काढून घेतले. आता अशा पद्धतीचे याला चाकूने कट करून घेतलेले आहे फोडीमध्ये. तर तुम्ही कधी बनवलं नसेल तर बनवून बघा या पद्धतीने एकदा, खूप मस्त लागतं. चला तर आता गॅसवर मी कढाई ठेवून घेतली, यामध्ये दोन तीन चमचे तेल टाकून घ्यायचं. तेल गरम झालं की यामध्ये लगेच कोथिंबीर टाकून घ्यायची, म्हणजे फोडणीमध्ये कोथिंबीरचा सुगंध खूपच छान येतो. त्यानंतर इथे मसाले टाकून घेऊयात. एक चमचा मी घरगुती मसाला टाकून घेतलेला आहे, एक चमचा इथे मी कांदा लसूण मसाला टाकला. आता इथे थोडासा गोडा मसालासुद्धा टाकून घेतलेला आहे, थोडी हळद टाकायची, धना पावडरसुद्धा टाकून घेतलेली आहे. आता एवढेच मसाले ते वापरलेले आहे. छान मिक्स करायचे, जे वाटण तयार केलं ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीचे हे कालवण नक्की बनवा. एका भाकरीऐवजी तुम्ही दोन भाकरी नक्कीच खाताल ही गॅरंटी आहे, खूपच चविष्ट बनतं. चला तर वाटण छान असं परतून झालेलं आहे, बघू शकता साईडने तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचं आणि जेवढं कालवण बनवायचं त्यानुसार पाणी टाकायचं आहे.
तर मी इथे भरपूर पाणी टाकलेलं आहे, बघू शकता अर्धी कढाई. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं आणि आता ह्या रशाला उकळी येऊ द्यायची. उकळी आली की आपण यामध्ये अंडी जी कट करून घेतलेली होती ना ती टाकून घेणार आहोत आणि मस्त कमी गॅस ठेवून भाजी उकळून घ्यायची आहे. तर थोडीशी दाटसर देखील होते आणि खूप मस्त लागते. बाजरीच्या भाकरीसोबत काला करून अप्रतिम लागते. तर बघू शकता साईडने आता उकळी फुटायला सुरुवात झालेली आहे. खळखळून उकळी फुटली की लगेच आपण यामध्ये कट करून घेतलेली अंडी टाकून घेऊयात आणि मस्त शिजून घेऊयात. खूपच मस्त हे कालवण लागतं. तर तुम्ही मंगळवारी, बुधवारी कोणत्याही दिवशी हे बनवून खाऊ शकता. आता श्रावणसुद्धा सुरू होणार आहे. श्रावणामध्ये नॉनव्हेज अवॉइड केलं जातं. चला तर मग मस्त रशाला उकळी आलेली आहे. आपण लगेच खळखळत्या उकळीमध्ये हे कट करून घेतली अंडी टाकून घेऊयात. त्यामुळे तुम्ही नक्की बनवून खावा अशा पद्धतीचं हे अंड्याचं कालवण. तर चला मस्त उकळी आलेली आहे. थोड्या वेळाने गॅस बंद बंद केला. बघू शकता काय मस्त झणझणीत दिसत आहे. बघूनच खावंसं वाटत असेल, एवढं छान असे कालवण झालेलं आहे. चला तर बाजरीची गरमागरम भाकरी बनवलेली आहे, चुरून काला करून घ्यायचा आणि त्यासोबत हे अंड्याचं कालवण खूपच मस्त लागतं. यासोबत कांदा लिंबू अप्रतिम लागतं. तर कशी वाटली तुम्हाला ही अंड्याची कालवणाची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. अशा पद्धतीचं अंड्याचं कालवण एकदा बनवून बघा, कसं होतं ते सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कळवा. मस्त बाजरीच्या गरमागरम भाकरीसोबत अंड्याचं कालवण खूपच छान लागतं. तर इथे काला करून घेतलेला आहे. तर बघू शकता मस्त गरमागरम बाजरीची भाकरी, त्यासोबत अंड्याचं कालवण खूपच मस्त लागतं. मस्त काला चुरून खूपच छान लागतं. तर अशा पद्धतीचं कालवण एकदा बनवून बघा, कसं होतं ते सुद्धा कमेंट्समध्ये सांगा. आजची रेसिपी आवडल्यास लाईक शेअर करा, इतरांसोबतसुद्धा शेअर करा. चला भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.